हॅलो गाईज, राम राम, नमस्ते. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण एकदम आनंदात खुशखुशाल असाल. सर्वांची तब्येत एकदम मस्त असेल, एकदम टकाटक. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला आज हे सांगणार आहे की आज नाही का मी जाणार आहे माझ्या मम्मीला आणायला. जसं की तुम्हाला माहिती आहे, मम्मी खूप दिवस झाले मावशीच्या घरी गेलेली आहे आणि म्हणजे जवळपास एक दीड महिना झाला, I think जास्त पण झाला असेल. तर मम्मी तिथेच थांबलेली आहे. तर मम्मीला आणायसाठी चाललो आम्ही आणि मम्मीची ना तब्येत ठीक नाही आहे, तर मम्मी बसने वगैरे ट्रॅव्हल नाही करू शकत. तर मम्मीला आम्ही घ्यायला जातो आहे गाडी करून. तर सध्या तर जात आम्ही फक्त दोघंच चाललो आहे, प्रतीक आणि मी. तर आम्ही बघा तयारी केलेली आहे, म्हणजे आमची पूर्ण तयारी झाली. तर आता आम्ही थोड्या वेळात आता गाडी येईल, कारण की कॉ कॉल आला होता, तर गाडी आता येईल पाच दहा मिनटामध्ये. तर आम्ही मस्त निघू मम्मीला आणायसाठी. आणि आता माहिती आहे संध्याकाळ व्हायला लागली आणि या टाईमला आम्ही जातोय. मस्त माहिती आहे वातावरण पण कसं झालेलं आहे बघा. आज सकाळपासून ना पूर्ण ढगढगच आभाळ आभाळच आहे. तर आणि गरजा आता तर माहिती आहे गरजा पण लागल्या आणि विजा पण हे व्हायला आहे. आवाज येत असेल कदाचित बघा, गरजत आहे. तर मला असं वाटते जाताना पाऊस येईल चांगला जोरात, पण काही भ्यायचं कारण नाही, भीतीचं वाटते मला, पण ठीक आहे गाडीत जायचं एवढं काही नाही. अरे बस किती गरजा लागलाय. तर फ्रेंड्स बघा आता आमची पूर्ण तयारी झालेली आहे. मी पण आणि प्रतीक पण याने डबल एकदा तयारी केली, कारण की याला सवय आहे. पाच मिनिटं झाले की पावडर लावते आमचा भाऊ, दिसते बघा. तसं आम्ही दोघं सारखं सारखं दिसतो ना, फक्त फरक एवढा आहे मी गोरी आहे. <laughs> बिचारा रात्र रात्रभर जागून अभ्यास करतो यार. एवढा अभ्यास मी केला असता तर मेरिटमध्ये आली असती. एवढा अभ्यास माझ्या कुठं, मग पुस्तक समोर घेतलं की झोप येते, पण नाही, आमचा भाऊ माहिती आहे रात्र रात्र अभ्यास करतोय आणि दिवसा झोपतो. म्हणजे आज त्याला सुट्टी आहे म्हणून तो त्याने मस्त झोप घेतली आणि अजूनही झोपेतच आहे. तर आता बघा आता गाडी आलेली आहे आणि आता आम्ही निघतोय. तयारी सगळी झाली आमची.
काय धंदे
आली फ्रेंड्स, आता मी निघलो, आता चाललो मम्मीकडे.
काय तुझ्या
बघा
आहाहाहा, मला लक्ष नसते का तुझ्यावर?
आता नाही का आम्ही मधोमध इथे रस्त्यात थांबलेलो आहे, कारण की इथे चालू आहे शूट. एक तर माझ्या रील शूट केल्या आणि पाऊस झालेला आहे बघा इथं, किती छान वातावरण. एवढ्या याच्यामध्ये मी मस्त रील काढल्या आणि आता चालू आहे.
भाई अल्लाह को प्यारे हो जाके जरा.
<laughs> आणि आता बघा गाडीची पण शूट चालू आहे आणि हा आमचा एकच कॅमेरामॅन आहे.
ते टाकून लगेच टाकू.
तर मस्त शूट केलाय आम्ही व्हिडिओ वगैरे सर्व मस्त. इतकं छान वातावरण आहे यार, पाऊस पण मस्त झाला.
कशात काढायची ती?
कशात पण कर, कॅनवा, कॅपकट, सेव्ह.
काढून काढून काढायला लागते का?
आता डाउनलोड करा लागेल.
आणि यांचं डिस्कशन चालू आहे. हाय कर हाय.
चल आपण हे सोडून जातो.
तर आमचे व्हिडिओ व्हिडिओ सर्व काढणं झाले आणि वापस निघलो आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे.
मॅडम, मला पण तुमच्या ब्लॉग मध्ये घ्यायले का?
हा,
अच्छा अच्छा
तुझं इंट्रोडक्शन दे बरं, तुझ्या आयडी बद्दल सांग.
माझं नाव सांग.
अच्छा, मी सांगू का?
हा, तू तुझी आयडी बद्दल सांग.
माझी शरद वाघमारे म्हणून I D आहे. अच्छा, एक मिनिट, ब्लॉगर शरद वाघमारे म्हणून आहे.
काय? हा, ब्लॉगर शरद.
तुम्हाला तर माहिती आहे, तुमच्यापेक्षा भारी ब्लॉग कोण काढते? कोण काढते? मी काढतो.
तर फ्रेंड्स बघा, आता आम्ही पोहोचलो, पण आम्हाला पोहोचता पोहोचता झाला अंधार, रात्र झाली. तर नेमकं हे ओढ नको.
आया बाया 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 बाया. काय नाही, साडेचार वाजता.
तर फायनली आलो आम्ही घरी. बघा किती दिवसानंतर भेटला पिल्लू.
हो, पाणी पिऊ.
अव पिल्लू पिल्लू पिल्लू, आम्ही लय चिडत होतो. किती पिल्लू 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 करतच राहते म्हणलं सदा.
किती दिवस राहिली त्याला सोडून.
किती दिवस?
अ, एवढं काय नाही, आता आमच्या शाळेमध्ये कॅम्प आहे, दोन दिवस शाळेत राहायचं. आयोजन केलं लागलंय.
दोन दिवस तिथेच बसायचं असं आहे का?
शाळेत राहायचं.
दादा कुठे गेला
ते करा ना, बोलवलं मग कुठे गेलं
आता जॉब सोडून?
लावला असेल.
अशी का बसायली?
त्याचे.
आताच आमचं जेवण वगैरे सर्व झालं आणि आता मम्मी निघलो. बघा तयारी, सर्व बॅग पॅक केले आणि आता निघायचं. तर सर्व काय समोर बसलेले.
दहा वाजले.
डबल टाइम होते याच्यावर.
हो, तू काही दिसायला लागली का मम्मी याच्यात?
मोबाईलची क्लॅरिटी खराब झाली.
बाबर आंटी गोरी दिसायली.
हो.
चल दादा, येतो आम्ही. यायला का तू खाली? तर फ्रेंड्स, मी, मम्मी आणि प्रतीक आम्ही निघलो घराकडे. तर आता गाडीत बसलो, आता निघणार लवकर. बघा मम्मीचा चेहरा किती सुकला, कारण की बहिणीपासून आता बहिणीसोबत एवढे दिवस थांबली तरी पण तिला बहिणीला सोडून जायचं दुःख व्हायला लागलं है ना. मम्मी आठवण यायली तुला?
हम्म.
मग नाराज दिसत. झोपी गेला का रे?
जागेची मला झोप येईल आता.
झोप यायली
झोप जाईपर्यंत बा.
त्याला.
नाही मग अभ्यास करायचा आता, मग झोपलो की पळव.
नाही, त्याची अर्धवट झोप झाली, तसंच सोडून आणलं त्याला उठून मधातून. उठ उठ म्हणून.
झोप झोप आता झोप जाऊस तर.
ते बघ. वाव.
काय हा,
अरे काढ साईडला.
अरे ते एअर पकडायली ना गाडी, त्याच्यामुळे तसं होतं.
चल, चाबी गाडीला ते सगळे घेऊन जायचे का?
गाडी थांबली, ते गेला कुठंतरी.
ते समोर.
तर फ्रेंड, आता निघलो आम्ही घराकडे. खूप उशीर झालाय आणि म्हणून हा व्लॉग मी आता इथेच संपवते. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.